माझं नाव माधुरी माणिक पवार, वर्ग चौथा, राहणार झोडगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. माझ्या शाळेचे नाव जिप प्राशा झोडगाव. सुंदर माझे जाते ग फिरे बघू ते के, ओव्या गाऊ कौतुके तू ए रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही कोणते प्रपंचाचे नेते ग, लावून या पाची बोटे तू ए रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तू ए रे बा विठ्ठल, ए रे बा विठ्ठला. बारा सोळा गडीनी अवघ्या कामिनी, बारा सोळा गडीनी अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ बसुनी तू ए रे बा विठ्ठला, तू ए रे बा विठ्ठला. प्रपंच दळण दळिले पीठ मी भरिले, प्रपंच दळण दळिले पीठ मी भरिले, सासू पुढे ठेविले तू ए रे बा विठ्ठला, तू ए रे बा विठ्ठला. सतव्याचे आदन ठेविले, पुण्यवरील पाप उतू गेले, तू ए रे बा विठ्ठला, तू ए रे बा विठ्ठला. जनी जाते गाईल कीर्तन राहील, थोडासा लाभ होईल तू ए रे बा विठ्ठला, तू ए रे बा विठ्ठला.